ही सर्व खाली बसा ना दादा, कृपया तुम्हाला हात जोडून विनंती, खाली बसा बसा. आपण सर्वजण संघटित आहात हे संपूर्ण समाजाला कळणार आहे. खाली बसा.
मोर्चाचं स्वरूप महाराजांनी सांगितलं, मात्र या मोर्चात काही अ, ठराव झालेत का? काही आर्थिक बहिष्कार टाकण्यासंदर्भात किंवा काय निर्णय झाले त्या मोर्चात?
हे बघा, अत्यंत हिंदू बांधव हा अत्यंत आक्रोश मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी जमलेला होता. त्याचं कारण असं आहे की सद्गुरू गंगागिरी महाराजांची जी परंपरा, जी गादी आहे, त्या परंपरेनं सत सद्विचार, आचार विचार समाजाला शिकवलेले आहेत आणि गेल्या चार पिढ्यापासून गंगागिरी महाराजांची भक्ती करणारा हा भक्तवर्ग आणि तमाम हिंदू बांधव जो दुखावला गेलेला आहे, जे गुरुवर्य महाराजांवर केसेस झालेत किंवा Social मीडियाच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यावर जे विचित्र विचित्र प्रकारचे पोस्ट करण्यात आल्या आणि या गोष्टींमुळे सर्व हिंदू समाज अत्यंत आक्रोशाने या ठिकाणी जमलेला होता आणि सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हम दो हमारे दो तो सबके दो होने चाहिए, समान नागरिक कायदा झाला पाहिजे, म्हणजेच सर्वांना सारखा अधिकार असला पाहिजे, सर्वांना सर्वांचे जसे दोन दोन मुलं आहेत तसे सर्वांना दोन दोन मुलं असले पाहिजे. आणि जर आमच्या गुरुस्थानावर, आमच्या श्रद्धास्थानावर जर गुन्हे दाखल होत असेल तर अशा समाजाकडून समाजाशी आम्ही कोणीही आर्थिक व्यवहार ठेवणार नाही, असं सर्व समाज हिंदू बांधवांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि अत्यंत शांततामय मार्गाने हे आंदोलन करण्यात आलं.
हो.
महाराज, काय सांगाल, आज हा मोर्चा आपण आयोजित केला, कसा प्रतिसाद होता, इथून पुढचा या मोर्चाचं अ, भवितव्य काय असेल?
गंगा विशुद्धम नितपाद स्पर्शम सरोवेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितम तम समाधिस्थमूर्तीम नमामि गंगागिरी योगीराजम. हा असणारा आमचा शांततापूर्व मोर मोर्चा होता. या मोर्चाचं एक असणारं विशेष म्हणजे सर्वांनी शांततेत वारकरी संप्रदायाच्या प्रमाणे हा मोर्चा काढायचा. या मोर्चाचं उद्दिष्ट असं होतं, गुरुवर्य स्वामी श्री रामगिरी महाराज यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झालेले, ते गुन्हेही आणि मागे घेण्यात यावे. त्याचप्रमाणे गुरुवर्यांच्या असणाऱ्या सुरक्षेमध्ये शासनानं दखल घ्यावी की गुरुवर्यांना असणारी झेड प्लस सुरक्षा द्यावी, ही मी शासनाला विनंती केली आणि त्या विनंतीचा शासन किती प्रकारे विचार करतं हे या मोर्चाचा सा उद्दिष्ट होतं. आणि या ठिकाणी स सकल येवला तालुका या ठिकाणी ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व असणारे हिंदू संघटना, योगीराज श्री गंगागिरी महाराज भक्त परिवार या असणाऱ्या मोर्चामध्ये सा सहभागी होता. या मोर्चाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं शांततेमध्ये बघा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता आणि बोलतानाही वक्त वक्ते महाराज एकदम असणारे सर्व आमचे महाराज मंडळी, वारकरी समाजातील सर्व असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, सर्व संस्था आणि त्या एकदम शांत कुठल्याही उद्रेक प्रकारचं भाषण केले. पण मी एक असणारं सर्व समाजाला सांगू शकतो की ज्याप्रमाणे आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो आहोत असं शांततेच्या मार्गाने इतर पक्षांना इतरांनीही असणारे आम्हाला सहभाग करावं, नाहीतर याचा परिणाम असा होईल की यावेळेस एखाद्या वेळेस उद्रेक असणारे अति अशांतता अशांतता पसरू शकते. म्हणून मी शासनाला विनंती करतो की असणार या असणाऱ्या प्रकरणाचा यो योग्य निकाल लावा, महाराजांना सुरक्षा द्यावी आणि महाराजांचे झालेले सर्व गुन्हे ते असणारे माफ करावे. मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.